नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 50 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाची वेळही दिली जाणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल आणि अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चालू शैक्षणिक वर्षाची ही प्रश्नपत्रिका आहे आणि सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. या प्रश्नपत्रिकेसंदर्भात काही आपल्याला अडचणी असतील तर कमेंट करून नक्की विचारा. त्याचबरोबर आपल्याला यानंतर कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा मला सांगा, म्हणजे आपल्याला त्या विषयाची प्रश्नपत्रिका पाठवता येईल. इयत्ता आठवी द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा, विषय गणित. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. 4 गुणांसाठी आपल्याला 4 उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत. बघा ती चारही उदाहरणं आणि त्यांचे अचूक पर्यायसुद्धा. काळजीपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत लिहून ठेवा, उदाहरणं सोडून ठेवा, म्हणजे आपल्याला परीक्षेला पैकीच्या पैकी गुण मिळायला मदत होईल. त्यानंतर ब भाग बघा, खालील उपविभाग सोडवा 4 गुणांसाठी. 4 उदाहरणं दिलेली आहेत, ती या पद्धतीने सॉल्व करा. तिसरं उदाहरण, त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील उपप्रश्न सोडवा. बघा ती सर्व उदाहरणं 10 गुणांसाठी 5 उदाहरणं आपल्याला दिलेली आहेत, ते आपण या पद्धतीने सॉल्व करायचे आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील उपप्रश्न सोडवा. पुढचं उदाहरण, या पद्धतीने सॉल्व करा. प्रश्न तिसऱ्यामध्ये आपल्याला उपप्रश्न सोडवायचे आहेत 10 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, खालील उपप्रश्न सोडवा 12 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न चौथा, प्रश्न 5 8 गुणांसाठी आहे. 2 उपप्रश्न सोडवायचे आहेत आपल्याला यातले. बघा ते दोघं. या पद्धतीने आपण सर्व उदाहरणं सॉल्व करायची आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची गणित विषयाची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची नुकत्याच झालेल्या पेपरची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.